सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे सीमा ही सांगत असते की रमा, तुला नेमकं सांगायचं काय आहे, तुझ्या मनात काय आहे ते सांग मला. तर रमा सांगते की माझ्या मनात असं चालू होतं की अथर्व हा चांगला मुलगा नाही आहे, कारण मला माहिती आहे तो कसा आहे. तर सीमा बोलते की तू ओळखते का त्याला? लगेच सीमा सांगते की तू या मुलाला ओळखत होती का? तर लगेच रमा सांगते की हो, मी ओळखत होते त्याला, रेवा इथे यायच्या आधी ती अथर्वसोबत राहिलेली आहे. तर सीमा बोलते की काय? तर लगेच रमा बोलते की अथर्व काय फार चांगला माणूस नाही आहे आणि रेवासोबत खूप छळलेलं आहे, तो खूप घाण मुलगा आहे आणि यांना पण ही गोष्ट माहिती आहे, कारण आम्ही बघितलं आहे ते तिच्या डोळ्यांनी. तिथे कुठल्या अवस्थेत होती आणि तिला तिकडून सोडून आम्ही दोघांनीच इथे आणलं होतं. रमा बोलते की पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, यांनी अथर्वला इथं काही कारणासाठी घरात ठेवलेलं आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की अथर्वची मदत घेऊ आपण रेवाला बाहेर काढू शकतो, पण मला हा मार्ग बिलकुलच आवडलेला नाही आहे. तर सीमा बोलते की मार्ग कुठं पण असू दे, पण ही रेवा पहिल्यांदा ही घराबाहेर निघू दे. तर रमा बोलते की मग त्याच्यासाठी आपण काय अथर्वची मदत घ्यायची का? तर सीमा बोलते की तू त्या अथर्वला ओळखीत होती ना, तो भूतकाळ होता, परिस्थिती माणसाला बदलायला लावतेच. तर रमा बोलते की मला नाही माहिती, पण अथर्व कसा आहे तो मला माहिती आहे. तर सीमा बोलते की मग तुझी ती मैत्रीण रेवा ती चांगली आहे का? तिने काय केलेलं आहे तू विसरली आहे का ते? तुझ्या संसारात तिने खूप विष कालवले आहे, तिने तुला आणि अक्षयला वायली करण्याचे खूप प्रयत्न केलेले आहे. तर रमा बोलते की मला माहिती आहे तिने हे सगळं केलेलं आहे, मी काय तिच्या चुका पाठीशी घालत नाही आहे, पण अथर्वबद्दल पण. तेवढ्यातच सीमा बोलते की मला माहिती नाही की तो कसा आहे, पण मला एवढं माहिती की तो संस्कारी मुलगा आहे आणि अक्षयनी पण कसं तरी चांगला विचार करूनच त्याला घरात आणलं आहे ना, आणि मी तर म्हणते की त्यांनी बरं झालं आणलं, कारण त्याच्यामुळे आपलं घर एकत्र येईल ना. तर सीमा बोलते की मला वाटतंय की त्याच्या मनात असं काळं वगैरे काहीच नाही आहे आणि त्याने का आपलं एकत्र आणून गेम्स खेळला असं. तर रमा बोलते की पण आई, तो दाखवण्यासाठी पण करत असेल ना ते, त्याला कोणाबद्दल काही माहिती नसेल म्हणून तो माहिती काढण्यासाठी तो करत आहे. मला माहिती आहे तो खूप विचित्र आहे, तो काही करण्यासाठी काही करू तो शकतो तू. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की तू माझी पूर्ण वाट लावशील. तर अथर्व सांगतो की नाही असं रे, मी तुला आज प्यायला नाही लावणार. तर अक्षय सांगतो की पण त्या रमाला वाटतंय की तू मला इथे दारू प्यायला बोलवलं आहे ना, ती बोलणार नाही माझ्याशी, परत भांडणं होईल. तर लगेच अथर्व बोलतो की तिच्या माझ्यावर विश्वास नाही आहे म्हणून ती असं बोलत असते. तर अक्षय सांगतो की बसेल बसेल विश्वास, थोडा वेळ लागेल फक्त. तर अथर्व सांगतो की म्हणून तुला पण वेळ लागेल थोडा.
आणि आपण हे सगळं कशासाठी करतोय, कारण त्या रेवाला बाहेर काढायचं आहे. तर अक्षय सांगतो की मग तू काहीतरी कर ना. तर अथर्व सांगतो की म्हणूनच मी प्लॅन केलेला आहे, म्हणून माझ्या प्लॅनमुळे सगळ्यांनाच कळन की रेवा कशी खोटी आहे आणि तिने कशी आत्तापर्यंत खोटं बोलत आली आहे ती, आणि तिला कुठलाही त्रास झालेला नाही आहे बिलकुल. तर इकडे सीमा रमाला सांगते की माझ्या तुझ्यावर विश्वास आहे, पण तुझ्याकडं काहीतरी प्रूफ आहे का की तो मुलगा वाईट आहे, काहीतरी पुरावा आहे? तर स- रमा बोलते की माझ्याकडे पुरावा नाही आहे, पण मी त्याला ओळखते तो कसा आहे, तो वाईट माणूस आहे. तर सीमा बोलते की आपण कधी कधी माणसाला ओळखण्यासाठी चूक होते, जशी रेवाला ओळखण्यात तुझी चूक झाली, तुला वाटलं की ती तुझी बेस्ट फ्रेंड आहे, पण अजूनही ती तुझ्या संसारात विषच घालतीये आणि ते जर कायमचंच झालं तर तुला चालन का? तर रमा बोलते की मला चालणार नाहीच आहे, पण मी तुम्हाला तेच सांगायचा प्रयत्न करते की अथर्ववर माझ्यावर विश्वास नाही आहे म्हणजे रेवावर विश्वास आहे असं नाही होऊ शकत ना. तर रमा बोलते की जाऊ द्या, मी काही बोलत नाही, कारण मी काही पण सांगितलं ना की तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही बसणार, कारण पहिल्या दिवशीच त्यांनी काय करायचं होतं काय केलं आहे त्यांनी. तर सीमा बोलते की माझा विश्वास आहे तुझ्यावर, जर तू बरोबर असली तरच मी तुझ्यावर साथ देईन, नाही तर नाही. अक्षयने काहीतरी विचार करूनच आपल्या घरात आणला आहे रमा. अक्षय चांगला मोठा मुलगा आहे, त्याला काहीतरी कळतं ना, चांगलं वाईट कळतं त्याला, माझ्या मुलाला. तर रमा बोलते की बरोबर आहे तुमचं, माझं यांचा विश्वास आहे खूप, फक्त इतकं काही घडून गेलेलं आहे ना, अजून आता परत नको नुकसान व्हायला परत. तर सीमा बोलते की नाही होणार, कळतंय मला तुझ्या मनात काय चाललंय ते, पण एक सांगते तुला, तू माझ्या मुलाला माझ्या मनासारखं करू देत ना, त्याला वागू देत, त्याला तसं हवं ते, तो शहाणा मुलगा आहे, तू नको त्याला सतत सांगत राहू की काय करायचं ते, कारण तुझ्या अलीकडे जास्तच होतंय, कारण तू बोलते की हे करू नको ते करू नको, त्या बिचाऱ्याला काय वाटेल की मी ह्या मुलीसाठी एवढं करतो पण ती मला मोकळं सोडत नाहीये. तर रमा बोलते की मी नव्हते वागत असं काहीतरी. तर सीमा बोलते की अगं आत्ता केलं ना तू, माझ्यासमोरच तू आत्ता सांगितलं त्याला, तुला काय वाटतं मला कळत नाही का, मला दिसत नाही ते. तर रमा बोलते की तुम्ही असं का बोलताय, असं का वाटेल मला तसं, तो अथर्व आल्यामुळं ना सगळंच बिघडलंय. तर सीमा बोलते की अथर्वचं नंतर बघूयात आपण, पण एक आई म्हणून मी तुला सांगते, तुमचं नातं खूप मोठं आहे माझ्यासाठी आणि नवरा बायकोचं हे नातं ना नाजूक असतं आणि विश्वासावर टिकत असतं, म्हणून त्याला ताण नको यायला. राहत्या राहिला तो प्रश्न आता अथर्वचा, तर जाता जाऊ दे ना त्याला, रेवाला घेऊन जाऊ दे ना, आपलंच बरं आहे तेवढं. तर इकडे अथर्व सांगतो की रेवा माझ्या घरी काम करत असेल मग तिला सगळं काम यायला हवं. तर अक्षय बोलतो की हा. तर अथर्व सांगतो की मग आपण पण तेच करायचं, माझ्या घरी असताना तिने जे जे काही काम केलंय तिने आता सगळी कामं तिला इथे करायला लावायची. अक्षय सांगतो की पण हे वर्क कसं होणार? तर अथर्व सांगतो की म्हणून मी प्लॅन केलेला आहे. जी जसं वागती आणि जी लोकांना तसं वागती तसंच ती करती ते. आणि ना आता मला जाणवलं आहे की आपण मुळं ना खूप टेन्शन येतो, आपण विचार करतो जास्त, पण आता नाही. आपण आता ही निगेटिव्हिटी ठेवायचीच नाही बिलकुल. आपण आता सरळ पाण्यात ढकलायचं आणि आलंच मग तर खरंच ब रूपच बाहेर येईल ना तिचं. तर अक्षय बोलतो की आपण पण तिची आता मजा घ्यायला हवी, पण नेमकं काही करायचं. तर अथर्व सांगतो की मी विचार करत होतो. तर अथर अक्षय लगेच बोलतो माझ्याकडे आयडिया आहे. सीमा बोलते मी काही चिडलेले नाही ग, पण तुमच्या दोघांचा संसार नीट चालू पाहिजे ना. तर तेवढ्यातच इकडे दारू पिऊन अक्षय हा येतो. तर ते बघूनच इकडे सीमाला धक्का बसतो आणि ती बोलते की अक्षय. तर अक्षय बोलतो की ऐ दोन वेण्या, मी तिकडं, तू कसं काय इकडं. तर इकडेच रडत रमा बोलते की बघितलं तुम्ही, मला हे आवडत नाही, मला पटत नाही हे बिलकुल. तर अक्षय सांगतो की अरे सॉरी, मी आज परत दारू पिऊन आलो ना, तू मला परत शिक्षा दे मग आ. ते माझे पोनी बांधणार आहे का तू, बांध मग आता, तुझ्या त्या घोसळ्यात काय आहे ना ते कर आता, तुझा काय करायचं आहे तर. तर तो तिचे केस ओढतो. तर लगेच सीमा बोलते की काय करतोय तू, आणि ती बोलते की मला नाही बोलायचं तुझ्यासोबत. तर इकडे हसतच अक्षय बोलतो की सॉरी, गंमत केली, नाही प्यायलोय मी. तर रमा बोलते की दिसतंय ते, खोटं बोलू नका. तर अक्षय सांगतो की अरे नाही पिलो येडी, बघ मी किती सरळ नीट आहे मी. तर इकडे लगेच तो हसायला लागतो. तर सीमा बोलते की अशी मस्करी करतो का कुणी, पण तुला सवय लागल तू जर असं केलं तर. तर लगेच अक्षय सांगतो की मी रोज रोज पित नाही, मी तर एक खरं तर गंमत सांगायला आली होती. तर सीमाला बघून तो बोलतो की अरे, तर सीमा बोलते की सांग माझ्या पुढे, कारण मला सगळं सांगितलेलं आहे रमाने. तर लगेच अक्षयच बोलतो की तू आईला सांगितलं सगळं? तर रमा बोलते की हो सांगितलं, कारण माझं डोकं फुटायला आलं होतं या सगळ्याचा विचार करून. तर अक्षय बोलतो की बरं, पण आत्ता जिने ते काही सांगितलंय तू फक्त कोणालाच सांगू नको, कारण हा माझ्या प्लॅनचा भाग आहे, कारण अथर्व आपल्याला हेल्प करायला आलेला आहे, म्हणून जो काही सांगतोय ते आपल्याला करावं लागतंय ना. तर सीमा बोलते मी नाही कोणाला सांगणार, मला फक्त रेवाला बाहेर काढून टाका, म्हणून मी जी काही मदत करीन ती करेन, फक्त तिला बाहेर काढून टाका, पण एक कंडिशन आहे, कारण ती मुलगी आहे, त्रास द्यायला नको आपण, जाच नको द्यायला, बरोबर ना. तर लगेच इकडे अक्षय बोलतो की का तिला त्रास दिला तर बिघडला काही, तिने किती त्रास दिलेला आहे, मला किती त्रास दिलेला आहे ती, मग होऊ दे तिला त्रास थोडा. तर रमा बोलते की म्हणून आपण पण तेच करायचं, मग तिच्यात आणि आपल्यात फरक काय. तर लगेच अक्षय बोलतो की नको, तिची माणुसकी ज्या टायमिंगलाच येत असते आणि जिवंत होते लगेच. बरं आम्ही पण याचा विचार केलेला आहे, म्हणून एक सुवर्ण मध्यम काढलेला आहे. आम्ही असं ठरवलेलं आहे की जेणेकरून ती स्वतःच बाहेर निघून जाईल, असं काही करायचं आपण. तर लगेच रमा बोलतो की जसं की तसं अक्षय बोलतो की तिने सांगितलं ना की त्या चाळीत खूप जात झाल्या होता, तिला घरची कामे करायला लावायचे होते, कळशी भरून पाणी आणायला लावायचे, केर काढायला लावायची, करायचा स्वयंपाक करायला लावायचा. तर आपण पण हेच इथे करायला लावायचं तिला. जर तिने हे काम केले तर आपण समजायचं ती की ती खोटं बोलत नाही आहे आणि जर तिने हे करू नाही शकली काम तर बोलायचं की अथर्व हा खरं बोलत आहे, मग तेव्हा तू मान्य करशील. तर लगेच रमा ही हो बोलते. तर रमा बोलते की तुम्ही हा जो टास्क द्यायला सांगताय तो कसा करणार आहे? तर अक्षय सांगतोय की मी अजून विचार करतोय, आला की सांगेल तुला. तर इकडे रात्रीच्या वेळी सगळ्यांना तो गोळा करून आणतो हॉलमध्ये आणि तो जान्हवी बोलते की तू आज पण आम्हाला खेळायला लावणार आहे का? तर आजी सांगते की मला काही खेळायचं नाही आहे. अथर्व लगेच बोलतो की बरं तुम्ही खेळू नका, तुम्ही फक्त आज ना इथे गेम बघत राहा. तर इकडे आरती ही मनातल्या मनात विचार करते की अभि कुठं आहे? तर ती विचारते की जान्हवी तू अभिला बघितलं का कुठं? तर जान्हवी बोलते की नाही मी नाही बघितलं. अगं तो असं इथं कुठेतरी, तू नको ना फार विचार करू, स्वतःचा मूड घालू. तर अक्षय सांगतो की ठीक आहे ठीक आहे जाऊ दे, तो असेल इथे कुठेतरीच. तर अक्षय रेवाला सांगतो की रेवा तू पण पार्टिसिपेट करा, तू पण खेळ, तू पण आमच्या फॅमिलीची एक मेंबर आहे ना. तर लगेच अथर्व सांगतो की ऑफकोर्स ती खेळणार आहे, खेळणार ना रेवा तू, कारण मागच्या वेळेस तू एकटी नव्हती ना, म्हणून सगळेजण पार्टिसिपेट झाले होते मागच्या वेळेस, म्हणून मी विचारतोय तुला. तर रेवा बोलते की हो मी खेळन ना. तर अथर्व बोलतो की खेळणार आहे ती, मला माहिती होतं. तर अक्षय बोलतो की अरे अथर्व तू गेम एक्सप्लेन कर ना. तर अथर्व लगेच गेम एक्सप्लेन करतो आणि सांगतो की तर गेमचं नाव आहे की most responsible person in the house. तर तो कसा खेळायचा मी सांगतो तुम्हाला, थोडासा एक्सप्लेन करतो. जे आता माझ्या हातात त्या चिठ्ठ्या आहे त्या घरामध्ये आता एक एकचं नाव लिहिलेलं आहे ह्या चिठ्ठ्यामध्ये. तर आपण सगळ्यात उत्तम घर कोण सांभाळतो, स्वच्छ कोण ठेवतं, अशी ह्या घरात स्पर्धा घेणार आहोत. तर इकडे सगळे छान बोलतात. तर अथर्व बोलतो की तर सगळे खेळणार आहे. तर जान्हवी बोलते की आता एवढ्या उशिरा मी काही खेळणार नाही आहे आणि इथे कष्ट पण नाही घेणार. तर लगेच जान्हवी बोलते की आगाऊपणाने बोलू नको बिलकुल बेबी. तर आनंद हसायला लागतात इकडे. तर सीमा बोलते की मस्त आहे गेम, मला आजच गेम खेळूयात आपण, त्या निमित्ताने घर तरी स्वच्छ होईल ना. तर जान्हवी बोलते की त्या चिठ्ठ्यांमध्ये माझं नाव नका ना लिहू तुम्ही प्लीज. तर लगेच अक्षय बोलतो की ऐ वहिनी आत्ता फक्त चिठ्ठ्या उचलायच्या आहे, हा गेम ना उद्या खेळायचा आहे, ही सगळी कामं उद्या करायची आहे, म्हणून तू टेन्शन नको घेऊ आत्ता. तर अथर्व बोलतो की ठीक आहे, म्हणून मी आ कुटुंबामधले श्रेष्ठ आणि एकदम उच्च आई आजीला त्यांना सांगतो की यातली एक चिठ्ठी उचलावी आणि नाव अनाऊन्स करावा. आई आजी ती एक चिठ्ठी उचलते आणि बोलते की आता मी ह्या गेमची उद्या कोण स्वच्छता करणार आहे त्याचं नाव आहे रेवा. तर इकडे लगेच सगळे टाळ्या वाजवायला लागतात आणि हसतात खूप. तर अथर्व बोलतो की वाव काय योग्य नाव आहे, बघ रेवा बघ, याच्यासाठी ना गेममध्ये सहभागी व्हायचे, म्हणून तू मागच्या वेळेस झाली नाही ना, म्हणून तू आत्ता तुझा नेम आला आहे. तर रेवा बोलते की पण मला एकटीला कसं जमणार आहे हे सगळं. तर आई आजीला बोलते की पण मला एक आम्हालाही कळेल ना की तुला काय काय येते, ट्राय करून बघ तू थोडं.
तर रेवा बोलती की मला तसं येतं, पण स्वयंपाकाबद्दल मला काही माहिती नाही आहे आणि तुम्हाला ते आवडणार पण नाही आहे. तर अथर्व बोलतो की तू तुझा प्रयत्न कर, आम्ही सगळा तुझा आवडून घेऊ तुझा स्वयंपाक सगळा. तर सगळे हो बोलतात, म्हणून बघ सगळे हो पण म्हणताय. तर अथर्व बोलतो की थोडी एनर्जी दाखवू ना, महिन्यापासून आमच्या घरात राहतीये तर मग काहीतरी करून दाखव ना आमच्यासाठी. तर रेवा बोलते की नाही, तरी पण जर स्वयंपाकासाठी कोणी हेल्प करत असेल तर. तेवढ्यात जान्हवी बोलते की नाही, असं नाही करायचं, ही चिटिंग होईल. तर लगेच सगळे हो बोलतात. तर लगेच इकडे तिचा चेहरा पडतो. तर रेवा बोलते की जान्हवी, मी तसं घर स्वच्छ ठेवू शकते, मी लखलखीत करू शकते, फक्त मला. तर लगेच आयाजी बोलते की पण तुझ्याकडे बघून वाटत नाही तू घरी काम नाही करत. तर रेवा बोलते की मी घरी काम नाही केले, पण मी केलीत कामं खूप वेळा, कष्टात दिवस काढलेले आहेत मी आणि लोकांची टोमणी पण ऐकलेली आहेत. तर आरती बोलते की एक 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 मिनिट, तुला आणि लोकांची टोमणे ऐकायला तरी बापरे एवढा फरक नाही पडला तुझ्यात बरं का. तर लगेच सगळे हसायला लागतात. तर अक्षय बोलतो की बरं जाऊ द्या जाऊ द्या, आता इथे डिसाईड झालेलं आहे की रेवा उद्या सगळी कामं करणार आहे. तर अथर्व बोलतो की येस. तर अक्षय बोलतो की कुठल्या कामाने सुरुवात करता? तर लगेच इकडे आरती बोलते की अक्षय भाऊजी, रात्रीची भांडी आहे की तिथूनच सुरुवात करा. तर लगेच अक्षय बोलतो की ते फार नाही आहेत, आठ दहा जणांचीच भांडी आहे, उद्या सकाळची कामं कर एवढं, मग तुला नंतर काय करायचं. तर आयाजी बोलते की रमा सांगेल तुला उद्या काय काय करायचं ते. तर अथर्व बोलतो की सगळ्यात महत्त्वाचं की ह्या गेममध्ये कोणीही चिटिंग करणार नाही आहे. तर सगळे ओके बोलतात आणि दुसऱ्यांची हेल्प पण अजिबात कोणी करणार नाही आहे. तर जान्हवी बोलते की रेवा, आता तू काम करती तर आपण मेड ठेवायलाच नको ना. तर लगेच सगळे हसायला लागतात. तर लगेच अथर्व बोलते की तुमचा सेन्सर ना म्हणजे हे मस्तच आहे ना, क्या बात आहे. चला आता सगळे झोपायला जातात इकडे. तर रेवा ही किचनमध्ये जाते भांडे घासायला. तर इकडे अक्षय आणि अथर्व एकामेकांच्या तोंडात बघून इकडे हात मिळाव करतात. ते पुढील भागात इकडे रमाही बोलत असते, या चिठ्ठीमध्ये रेवाचंच नाव कसं काय आलं? तर अक्षय हा दाखवतो, बघ ह्या रेवा ह्या चिठ्ठीमध्ये सगळ्याचंच ह्या रेवाचंच नाव ठेवलं होतं, बघ किती डोक्यालिटी आहे. तर मग इकडे दुसऱ्या दिवशीही पाणी आणत असते तेव्हा ते पाणी सांडतात. तेव्हा रेवा ही रमाला बोलते की रमा, तू मोलकरणीचं काम केलेलं आहे म्हणून तू मला प्लीज हेल्प करते का? तर इकडे दोघं रे अथर्व आणि अक्षय तिची मज्जा घेत असतात. तर रमा बोलते की हिने मला आत्तापर्यंत एक मोलकरणी समजलेलं आहे, पण मी तुला आज दाखवते की काय असते ती मोलकरीण. तर ती बादली उचलते आणि रमा ही रेवाच्या डोक्यावर होते. तर इकडे अथर्व आणि अक्षय हे दोघं हसत असतात. तर मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.